आज तू माझ्या तावडीत सापडली असे म्हणून एका तरुणीला जवळ ओढून घेत तिच्यासोबत अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना हडपसर परिसरात घडली. ही घटना शनिवारी सहा तारखेला रात्री अकराच्या सुमारास पीडित मुलीच्या घरासमोर घडली. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी एका तरुणाला अटक केली आहे. याबाबत चोवीस वर्षीय तरुणीने हडपसर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. यावरून किशोर अमर सोलंकी वय एकवीस राहणार हडपसर याच्यावर I P C तीनशे चोपन्न तीनशे चोपन्न अ नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकाच परिसरात राहतात. पीडित तरुणी शनिवारी रात्री तिच्या घराबाहेर असलेल्या ओट्यावर बसली होती. त्यावेळी आरोपी त्या ठिकाणी आला आणि त्याने तरुणीला बोलावून घेत तिच्यासोबत शारीरिक जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. तसेच तरुणीचा हात पकडून तिला जवळ ओढून घेत मिठी मारली. आज तू माझ्या तावडीत सापडली असे म्हणून तिच्यासोबत अश्लील वर्तन केले. मुलीने त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न केला असता आरोपीने स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पीडित तरुणीने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तात्काळ विनयभंगाचा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गोरे करीत आहेत.